नमस्कार. भारतातील Goa राज्यातील प्रसिद्ध 8 पर्यटन स्थळांची माहिती पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कधीकाळी गोव्यामध्ये ह्या पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी मदत होईल. नंबर 1, कळंगूट बीच. कळंगूट हे Goa राज्यातील उत्तर Goa जिल्ह्यातील बार्देस तालुक्यातील एक गाव आहे. इथला समुद्रकिनारा पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे. कळंगूट बीच हा गोव्यातील सर्वाधिक समुद्रकिनाऱ्याला पर्यटक भेट देणारा असा एक प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. या समुद्रकिनारी विविध प्रकारच्या राईड्स तुम्हाला पाहायला मिळतात आणि तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. तसेच इथे संध्याकाळी नाईट पार्टीचं सुद्धा आयोजन केले जाते. तसं पाहिलं तर देशातून म्हणजे विविध राज्यातून या बीचवर दरवर्षी पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देतात. कळंगूट बीचवर म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये महाराष्ट्र तसेच कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात पर्यटक येथे दिसून येतात, कारण हे दोन्हीही राज्य या बीचच्या खूप जवळ आहे. नंबर 2, बागा बीच. मोरजिम बीचच्या थोड्या पुढे असलेला बागा बीच एक पूर्णपणे भिन्न वातावरणाचा आनंद देतो. हा समुद्रकिनारा गोव्यातील सर्वातील प्रसिद्ध समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. येथे आपल्याला अतिशय शांत वातावरण आणि मनमोहक वातावरण पाहायला मिळेल. कॉफी आणि निसर्गाचा आनंद घेण्याबरोबरच येथे आपण jet ski, speedboat, banana ride या वॉटर स्पोर्टचा आनंद देखील घेऊ शकता. आणि इथे सुद्धा म्हणजे रात्री नाईट पार्टीचं आयोजन केले जाते. या बीचवरती विदेशी पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात दरवर्षी भेट देतात. तसेच डिसेंबर व जानेवारी महिन्यामध्ये ख्रिसमसचे दिवस असल्यामुळे विदेशी पर्यटक डिसेंबरच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये दाखल होतात आणि तेथील वातावरणाचा आनंद लुटतात. Number 3, Anjuna beach. Anjuna beach हा गोव्यातील समुद्रकिनारा आहे, जो पणजीपासून 18 किलोमीटर अंतरावर आणि मापुसा उत्तर गोव्याच्या पश्चिमेस 8 किलोमीटर अंतरावर आहे. हे उत्तर गोव्यातील बार्देस तालुक्यातील अंजुना गावात आहे. हा समुद्र किनारा अरबी समुद्राजवळील गोव्याच्या पश्चिम किनारपट्टीच्या 30 किलोमीटर विस्तारित समुद्र किनाऱ्याचा भाग आहे. हा बीच जागतिक दर्जाच्या वन्यजीव पाहण्यासाठी ओळखला जातो. अंजुनामध्ये प्रसिद्ध फ्ली मार्केट दर बुधवार आणि शनिवार देखील आयोजित करतात, ज्यामध्ये संपूर्ण भारतातील तसेच परदेशी लोकांची उत्पादके विकली जातात. फळांपासून दागिने, कपडे, इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुद्धा असतात.
बुधवारी दिवसा बाजार असतो, जो सकाळी सुरू होतो आणि संध्याकाळी 7:30 वाजता संपतो आणि शनिवारी रात्रीचा बाजार सुद्धा असतो. नंबर 4, विविध ऐतिहासिक चर्च. Goa हे भारतातील काही सर्वात जुन्या चर्चचे घर आहे, ज्यामध्ये युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणजे चर्च ऑफ बोम जीससचा समावेश होतो. गोव्याच्या संरक्षक संतांपैकी एक असणाऱ्या सेंट फ्रान्सिस झेवियर यांना हे चर्च समर्पित आहे. सेंट कॅथरीन यांना समर्पित असणारे आशियातील सर्वात मोठ्या चर्चपैकी एक सेंट कॅथेड्रल, 16व्या शतकामधील Saint Francis of Assisi church व मदर मेरीचा सुंदर पुतळा असलेले Church of Our Lady of the Immaculate Conception यांचा समावेश होतो. नंबर 5, गोव्यातील नाईट लाईफ. सूर्यास्त झाल्यावर काळोख पसरताना Goa जिवंत होऊन उठतो. गोव्याचा रात्रीचा बाजार आपल्या उत्साहाकरिता प्रसिद्ध आहे आणि येथे खरेदी करण्याची मुळीच सक्ती नाही. कला सादर करणाऱ्यांचे कार्यक्रम पाहू शकता, तसेच संगीताच्या तालावर नृत्य करा आणि येथील वातावरणामध्ये स्वतःला हरवून द्या. आरपोरा येथील सॅटर्डे नाईट मार्केट आणि बागा येथील मॅकीज नाईट बाजाराला अवश्य भेट द्या. नंबर 6, दूधसागर धबधबा. दूधसागर धबधबा हा Goa व कर्नाटकच्या अगदीच सीमारेषेवर आहे, जेथे आपण डुबकी घेऊन ताजेतवाने होऊ शकता आणि येथील प्रेक्षणीय परिसरामध्ये फेरफटका मारू शकता. सुमारे 310 मीटर उंचीवरील दुधासारखा दिसणारा हा धबधबा आहे. या पाण्याचे चित्रीकरण दीपिका पदुकोण आणि शाहरुख खान यांच्या प्रसिद्ध चित्रपट चेन्नई एक्सप्रेसमध्ये करण्यात आलेला आहे. Number 7, Agonda beach. Agonda beach हा 3 किलोमीटर लांबीचा सार्वजनिक समुद्रकिनारा आहे, जो Goa भारतातील अगोंडा गावात आहे, जो दक्षिण Goa जिल्ह्यातील पालोलेम बीचच्या उत्तरेस सुमारे 9.2 किलोमीटर अंतरावर आहे आणि मार्ग गावापासून सुमारे 1 तासावर आहे. अगोंडा कड्याच्या उत्तरेला कोला बीच नावाचा आणखी एक समुद्र किनारा आहे. Number 8, Palolem beach. Palolem beach भारताच्या दक्षिणेकडील गोव्यातील कानाकोना येथे स्थित आहे. हा समुद्रकिनारा अनेक आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करतो. मुख्यत्वे नोव्हेंबर ते मार्च दरम्यानच्या हिवाळ्यात हा किनारा या प्रदेशातील सर्वात सुंदर समुद्रकिनाऱ्यांपैकी एक मानला जातो. पालोलेम बीचवर करण्यासारख्या गोष्टींमध्ये योग वर्ग, डॉल्फिन स्पॉटिंग ट्रिप, आयुर्वेदिक मसाज आणि सायलेंट डिस्को यांचा समावेश आहे. मासेमारी हा एक इथला आवडता छंद आहे, जो स्थानिक आणि पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे.